डायबिटीस असेल, वजन जास्त असेल तर बऱ्याच जणांची तक्रार असते, कोणतंही खाणं मी गिल्ट फ्री खाऊ शकत नाही. पण मी खात्री देते, काही सोप्या गोष्टी पाळल्या तर तुम्ही काहीही अगदी गिल्ट फ्री खाऊ शकता. म्हणजे सध्या आपला फेस्टिव्ह सीझन सुरू होणार आहे. गणपती, नवरात्र, दसरा, दिवाळी. पेशंटच्या दृष्टीने बघितलं तर हे सण वर्षातून एकदाच येतात. मोदक, पुरणपोळी, खीर, कडबोळी, फराळ थोडी ना परत परत बनणार आहे. त्यामुळे त्यांचा आनंद मनसोक्तपणे लुटला पाहिजेच. पण हे करताना आपल्या हेल्थबद्दल आपण किती सेल्फ अवेअर आहोत हे जाणणं महत्त्वाचं आहे. कुठलीही गोष्ट बिनधास्तपणे करा, पण केअरफ्री अप्रोचपेक्षा इन्फॉर्म अप्रोच निवडा. आपल्या या फेस्टिव्ह सीझनकडे थोडं डॉक्टरांच्या पर्स्पेक्टिव्हनी बघूया. तुम्ही जर पाहिलं तर बहुतेक सण हे वर्षाच्या एका स्पेसिफिक कालावधीत येतात, कारण मी वर्षानुवर्ष एक इंटरेस्टिंग पॅटर्न बघते. याच काळात वजन, शुगर लेवल्स वाढतात, पेशंटना डोसेस ॲडजस्ट करावे लागतात आणि डायबिटीज रिलेटेड ॲडमिशनसुद्धा वाढतात. अशा वेळी जर योग्य स्ट्रॅटेजी वापरली नाही तर डॉमिनो इफेक्टमुळे हे तीन चार महिने म्हणजे repeated sugar spikes, weight spikes, H B A one C spikes आणि यामुळे इतर कॉम्प्लिकेशनची रिस्क देखील वाढते. खाऊ नये का? अजिबात नाही. मस्त एन्जॉय करा, भरपूर खा आणि शुगर आणि वजन दोन्ही कंट्रोलमध्ये ठेवा. पार्ट टूमध्ये मी सांगणार आहे नेमकी स्ट्रॅटेजी काय बरं वापरावी.